जर शेतकऱ्याचे पैसे नाही तर गोकुळ शुगर कारखान्याच्या त्या कार्यकारी संचालकाला त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थांबण्याचा अधिकार नाही, ही जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतो. आणि हा ते काय होतील हा सव्वीस तारखेला त्यानंतर आम्ही तुम्हाला सर्व शेतकऱ्याला त्या ठिकाणी एक आश्वासित करतो की त्यांनी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे.
बाकीचं काय निर्णय घेते ते नंतर ते सव्वीस तारखेला घेते, सव्वीस तारखेला घेते.
आपलं हे उपोषण जे आहे आता, कारण आज आपण बघतोय की ह्या काळ्याचे बायपास झाले तीन महिने झाले.
हा बाय. थोडं एक मिनिट, थोडं हे करा, थोडं दाखवा.
ते दाखवते हा पैलवान माणूस शहापूरमधला तालमीत जाऊन कुस्ती खेळणारा माणूस ह्या टेन्शन मध्ये, या शेतकऱ्याच्या टेन्शन मध्ये या माणसाचा बायपास झालेला आहे.
शर्ट काढा शर्ट.
बरं, तुम्ही हे बँकेकडनं किती कर्ज हे करून घेतले ते लोन काय लोन काय तर घेतलं होतं ना?
सहा लाख सहा लाख चार चार पाच लाख
हा, मग ते तेवढं लोन घेऊन त्यांनी पूर्ण ऑपरेशन करून गेलेले आहे.
ऑपरेशन केलंय.
हा,
तारण म्हणून त्यांचं किती एकर दिले तुम्ही? अडीच एकर शेत त्यांनी तारण म्हणून दिलेले त्यांनी.
आणि असे सत्तर वर्षाचे त्याच्यावर शुगर बीपी वाले असलेले शेतकरी बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं सगळ्याच्या सांगण्यावरनं आणि ह्या पत्रावरून कार्यकारी संचालक साहेबांच्या दिलेल्या विनंती पत्रावरून आम्ही या ठिकाणी आजचं हे जे आपलं अन्नत्याग आंदोलन आहे ते सर्व शेतकऱ्यांनी पंचवीस तारखेला जर नाही झालं तर कुलकर्णी साहेब, साखरे साहेब, आम्ही ज्या पद्धतीने निर्णय होईल त्या पद्धतीने ह्या लोकांना बरोबर तुमच्या पैसे त्या ठिकाणी द्यायला लावू, एवढे मी त्या ठिकाणी तुमच्या वतीनं खरं आहे का त्या यांच्या गोकुळ कारखान्याच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो.
डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या शेतकऱ्यांचा ऊस त्या कारखान्याला गेलेला आहे अशांचे कुठल्याही पद्धतीचे बिल आज तागायत त्यांनी दिलेले नाहीत. तरी सुद्धा आता मी दत्ता शिंदे, गोकुळ शिंदे जे गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांना फोन केला. संबंधित फोनवरून आणि या दिलेल्या पत्रावरून वीस ते पंचवीस तारखेपर्यंत त्यांनी संबंधित सगळे जे जेवढे जेवढे शेतकरी असतील, हे इथं बसलेले सदोतीस अडोतीस शेतकरी असतील, बाकीचे इतर शेतकरी असतील, आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांना विनंती करतो की जेवढं बिल आपलं आहे त्यांनी प्रहारशी संपर्क साधावा, जोशी साहेबांशी संपर्क साधावा, आमचे बोरामणीचे पैलवान आहेत साखरे साहेब त्यांच्याशी संपर्क साधावा. आपलं जर बिल वीस ते पंचवीस तारखेपर्यंत नाही मिळालं तर मग तो साखर आयुक्त असू दे किंवा संबंधित गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असू दे, यांना त्यांच्या खुर्चीवर बसू दिलं नाही, बसू देणार नाही. हे या माध्यमातून मी प्रहारच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी ग्वाही देतो की पंचवीस तारखेला जर बिल नाही झालं, जमा झालं तर संबंधित हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सव्वीस तारखेला आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.